नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आपण सर्वांनी हा फोटो तर बघितलाच असेल. काय लिहिलंय या फोटोवर? तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. मित्रांनो, जेव्हा शिवाजी महाराजांनी एका पाठोपाठ एक आदिलशाही किल्ले जिंकायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना हे ठाऊक होतं की आदिलशाह शांत बसणार नाही आणि झालं देखील तसंच. आदिलशाहीकडून अफजल खान महाराजांचा अंत करण्यासाठी विजापूरहून निघाला. अफजल खान विजापूरहून निघाला हे महाराजांना कळालं होतं आणि अफजल खान अत्यंत उंच, ताकदवान आणि विशाल देहयष्टीचा आहे याची पण महाराजांना ख्याती होती. परंतु तो किती उंच आणि ताकदवान आहे हे जाणून घेण्यासाठी महाराजांनी बहिर्जी नाईकांना पाठवलं. बहिर्जी नाईक हे एका मुस्लिम फकीराच्या वेशात खानाच्या छावणीत गेले आणि तिथे त्याला आलिंगन देऊन त्यांनी त्याची देहयष्टी मापली. आणि एवढंच नाही तर महाराजांनी वैद्यबुवांना पण बोलवून घेतले आणि वैद्यबुवांकडून मानवी शरीरातील 5 अशी मर्मस्थाने माहिती करून घेतली की जिथे वार केल्यास कितीही मोठा योद्धा धाराशायी झाला पाहिजे. नाईक आणि वैद्यबुवा यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार महाराजांना हे कळालं होतं की खान अत्यंत उंच आहे आणि त्यांना त्याच्या छातीखालीच वार करावा लागेल. आणि तसंच हत्यार त्यांनी कृष्णाजींकडून बनवून घेतलं आणि ते होतं वाघनख. अफजल खान विजापूरहून निघाला, तुळजापूर पंढरपूर उद्ध्वस्त केलं. हेतू एकच, महाराजांना उघड्या मैदानात ओढून आणायचं. पण महाराज शांत बसले होते. त्यांना ठाऊक होते उघड्या मैदानात खानाला पराभूत करणे थोडे कठीण आहे आणि त्यांना ह्या गोष्टीची पण कल्पना होती की शिवशक्तीचं सामर्थ्य सह्याद्रीतच आहे. म्हणून त्यांनी ठरवलं, जोपर्यंत खान सह्याद्रीत येत नाही तोपर्यंत तिथेच थांबायचा. महाराजांनी अफजल खानाच्या स्वभावाचा, गर्वाचा आणि लोभाचा संपूर्ण अभ्यास केला होता आणि म्हणूनच त्यांनी भेटीच्या दिवशी भव्य दिव्य असा शामियाना उभारला. मोत्यांच्या झालरी, सोन्या चांदीची सजावट हे सर्व बघून खान मोहित झाला आणि तो क्षण त्याची एकाग्रता ढासळली. आणि त्यावेळीचा दुसरा डाव, महाराज खानाच्या भेटीसाठी मुद्दाम उशिरा गेले. त्यामागे पण एक कारण होते. आपण त्याला वाट बघायला लावल्यास त्याचा संयम तुटेल आणि संयम तुटला की तो चुकीचे निर्णय घेईल आणि त्यातूनच आपल्याला विजयाची संधी मिळेल. आणि मग आला तो ऐतिहासिक क्षण. महाराज त्या शामियान्यात गेले. महाराजांना शामियान्यात बघून खान पुढे सरसावला. त्याने राजाला आलिंगन दिले. आलिंगन देऊन त्याने राजावर कटियारचा वार काढला, पण महाराजांनी चिलखत घातले होते. त्याचा वार हुकला आणि जसा त्याचा वार हुकला तसंच संधी साधताच महाराजांनी असा वाघनखाचा वार काढला की पार त्याचा कोथळाच बाहेर आला. आणि तो क्षण सह्याद्रीचा सिंह गरजला होता. अहंकार, अन्याय, अत्याचार या सर्वाचा त्याने नाश केला होता. आणि म्हणूनच प्रत्येक मराठी माणूस अभिमानाने सांगतो, तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. 32 दाताचा बोकड माझ्या राजाने उभा फाडला होता. धन्यवाद. जय शिवराय.